ऐश्वर्या अविनाश नारकर यांच्याकडे मनोरंजन विश्वातील आदर्श जोडी म्हणून पाहिलं जातं. त्यांच्या मुलाचं नाव अमय आहे. अमय सध्या परदेशात उच्च शिक्षण घेत आहे, उच्च शिक्षण पूर्ण करत आहे. झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्रीचं आणि त्याचं लग्न ठरलेलं आहे. तर ती अभिनेत्री नेमकी कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मराठी कलाविश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जातील. तर ती अभिनेत्री आहे ईशा संजय. ईशा संजयला गेल्या काही वर्षापासून अमय डेट करत आहे. ईशाने स्वतः फोटो शेअर करत प्रेमाची कबुली दिली आहे. तसेच नेटकऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर देत त्यांच्या नात्यावर शिक्कामोर्चा देखील करण्यात आलेला आहे. ऐश्वर्या व अविनाश नारकर यांचा लेक अमय याप्रमाणे त्याची गर्लफ्रेंड ईशा संजय देखील तेवढीच सुंदर दिसते. लाखात एक आमचा दादा या मालिकेत ईशा संजय सूर्यादादाच्या चार बहिणीपैकी एक राजश्रीची भूमिका साकारत आहे. तिला मालिकेत प्रेमाने सगळे राजू म्हणतात. ईशाने तिच्या सोशल मीडियावर अमय नारकरबरोबरचे अनेक रोमॅन्टिक फोटो शेअर केलेले आहेत. नुकतंच अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर आस्क मी सेक्शन घेतलं. त्यामध्ये एका नेटकऱ्याने तिला लग्नासंदर्भात प्रश्न विचारला. ईशाला नेटकऱ्याने तुमचं लग्न झालंय का दीदी असा प्रश्न विचारला. या प्रश्नावर अभिनेत्रीने दिलेले उत्तर वाचून दोघेही लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये आहे हे स्पष्ट केलेलं आहे. ईशाने या नेटकऱ्याला लग्न नाही झालंय कारण कोणतरी खूप दूर आहे असं उत्तर दिलेलं आहे. याशिवाय पोस्टमध्ये ईशाने अमयला सुद्धा टॅग केलेलं आहे. अमय व ईशा गेल्या अनेक वर्षापासून एकमेकांना ओळखतात. मध्यंतरी या दोघांचा एक डान्स व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. तर तुम्हाला अमय आणि ईशा यांची जोडी आवडते का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.